पहिला दिवस ना इशू तुझा, रडायचं नाही काय, डबा सगळा खायचा हा. आता इशू पहिला दिवस ना तुझा शाळेचा, रडायचं नाही काय. आता बसते का रडते काय माहिती, रडायचं नाही हा.
आता इथं बसत होती, इथं बसत होती, तूच रड.
मी न्यायला येते लगेच हा. हा पप्पा बोलते तूच रड बघ. मी न्यायला येते हा. डब्बा सगळा खायचा हा. शिसू आलं का टीचरला सांगायचं लगेच काय. बाय. फ्रेंड बनवायच्या काय मस्त हा, आणि अभ्यास करायचा. तो चप्पल तिथं आहे खाली घाल. लईच मोठे येईल बॅग, बाटली आहे आत बारकी. डबा खा सगळं. चमचा दिलाय ना वहिला,
हो हो.
ही मोकळंच होय. ह्यात काय नाही ठेवलं. चेन लावली काय? चेन लावायच्या बाळा सगळ्यांनी ध्यानानं हा.